सध्या उन्हाचा पारा चांगलाच तापलाय, मात्र राज्यातील शेतकरी बांधव शेतीच्या मशागतीची कामं करण्यात व्यस्त झालाय, कारण काही दिवसात मान्सून येईल आणि पेरणीही सुरू होईल. परंतु त्याआधी शेतकऱ्यांना पेरणीसाठी सज्ज होणं आवश्यक आहे. यावर्षी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे पहिल्यांदाच नियोजित कालावधीच्या तुलनेत मान्सून 4 दिवस अगोदर भारतात येतोय. तर अशातच पुढचे काही दिवस महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वारे आणि जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. याला साधारणतः वळवाचा पाऊस म्हटलंय. हा वादळी वाऱ्यासह पाऊस कोणत्या जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता आहे, याला वळवाचा पाऊस का म्हटलं जातं आणि इथून पुढे दिवसेंदिवस वातावरणात होत जाणारे मोठे बदल नेमके कोणते, सोबत मान्सूनचा पाऊस महाराष्ट्रात कधी धडकणार, याची सविस्तर स्टोरी या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी राजेश आणि तुम्ही पाहता story.com. Video सुरू करण्याआधी एक आठवण, तुम्ही अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. यावर्षीच्या उन्हाळ्याचा आता जवळपास शेवटचा टप्पा सुरू झाला आहे. राज्यात सध्या अकोला, चंद्रपूर, जळगाव, वर्धासह इतर काही जिल्ह्यात 40 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानाची नोंद झाली आहे. तर मागील काही दिवसांपासून अनेक ठिकाणी वादळी वाऱ्याच्या घटनांमध्ये वाढ होत चालली आहे. अशातच हवामान विभागाने पुढील काही दिवस राज्यात हलका आणि गारपिटीसह जोरदार पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवली आहे. यालाच वळवाचा पाऊस देखील म्हटलं जातं. साधारणतः उन्हाळ्याच्या शेवटच्या टप्प्यात मान्सूनची चाहूल देणारा हा पाऊस असतो. आर्द्रता आणि वाढती उष्णता हे या पावसाचे संकेत मानले जातात. दुपारच्या काळात सोसाट्याचा वारा, सगळीकडे धुळीचे लोट, विजांचा कडकडाटासह हा पाऊस पडतो. मात्र या अचानक आलेल्या पावसानं सगळीकडे तापलेलं वातावरण थंड होऊन जातं आणि तापलेल्या मातीचा सुगंध परिसरात पसरतो. पुढील काही दिवस मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, विदर्भातील नागपूर, वर्धा, अकोला, चंद्रपूर, गडचिरोलीसह अहिल्यानगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, नाशिक, जळगाव भागात गारपीट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलंय. दरम्यान 10 मे रोजी IMD अर्थात भारतीय हवामान विभागाने यावर्षीच्या मान्सूनबद्दल सुद्धा एक पत्रक जाहीर करून मान्सूनच्या आगमनाबद्दल माहिती दिली आहे. त्यानुसार यावर्षीचा मान्सून अंदमान निकोबार बेटावर दाखल झाला असून भारताच्या केरळ किनारपट्टीवर 27 मेच्या आसपास धडकणार आहे. गेल्या 17 वर्षात म्हणजेच 2008 नंतर पहिल्यांदाच मान्सून नियोजित कालावधीच्या 4 दिवस अगोदर केरळ किनारपट्टीवर येतोय. तर 2005 नंतर 20 वर्षात भारतीय हवामान खात्याने दिलेला मान्सूनचा अंदाज 2015चा अपवाद वगळता तंतोतंत बरोबर ठरल्याचा दावा यात केला आहे. भारतीय हवामान विभाग 2005 पासून केरळ किनारपट्टीवरील मान्सून आगमनाची तारीख जारी करत असते. त्यासाठी ±4 दिवसाचं अत्याधुनिक सांख्यिकीय स्वदेशी विकसित मॉडेल वापरलं जातं. या मॉडेलमध्ये 6 निर्देशक वापरले जातात, ज्यामध्ये भारताच्या वायव्येकडील किमान तापमान, दक्षिण द्वीपकल्पावर मान्सूनपूर्व पावसाचा उच्चांक, उष्णकटिबंधीय वायव्य प्रशांत महासागरावरील सरासरी समुद्रपट्टीचा दाब, दक्षिण चीन समुद्रावरील बाहेर जाणारे लाटांचे लांब विकिरण, ईशान्येकडील हिंद महासागरावरील कमी उष्णकटिबंधीय क्षेत्रीय वारे आणि इंडोनेशिया प्रदेशावरील उष्णकटिबंधीय क्षेत्रीय वारे यांचा समावेश होय. यानुसार सध्या मान्सून अंदमान आणि निकोबार बेटे, बंगालच्या उपसागराचा पूर्व भागात पोहोचलाय. पुढील काही दिवसात मान्सूनचे नैसर्गिक मोसमी वारे वेगाने वाहत अरबी समुद्रात प्रवेश करतील. तर हवामान विभागाच्या वार्षिक अंदाजानुसार यावर्षी मान्सून कोणत्या तारखेला कुठे येण्याची शक्यता आहे त्याची माहिती घेऊ. 15 मे रोजी संपूर्ण अंदमान निकोबार, 1 जून रोजी केरळ, तामिळनाडू, आसाम, मेघालय, 5 जून रोजी गोवा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, पश्चिम बंगाल, 6 जून रोजी महाराष्ट्र, 10 जून रोजी तेलंगणा, छत्तीसगड, ओडिशा, झारखंड, बिहार, 15 जून रोजी गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, 20 जून रोजी राजस्थान, उत्तराखंड, 25 जून रोजी हरियाणा आणि 30 जून रोजी देशाची राजधानी नवी दिल्लीत मान्सूनचे आगमन होईल. तर भारतीय हवामान विभागाने 10 मे रोजीच्या सुधारित परिपत्रकात केरळमध्ये नैऋत्य मान्सूनच्या आगमनाची तारीख 27 मे अशी जाहीर केली, जी तारीख मान्सूनच्या नियोजित कालावधीच्या 4 दिवस अगोदर आहे. त्यानुसार केरळमध्ये जर 27 मेला मान्सून आला तर महाराष्ट्रातही 6 किंवा 7 जून ऐवजी 2 किंवा 3 जूनला हा पाऊस येण्याची शक्यता आहे. त्यामुळं राज्यातील शेतकऱ्यांना सुद्धा यानुसार पेरणीसाठी तयार व्हावं लागणार आहे. हा भारतीय हवामान विभागाने दिलेला अंदाज असून कितपत योग्य ठरतो ते पुढील काळात कळेलच. पण सध्या आठवडाभर महाराष्ट्रातील अनेक भागात जो वादळी वाऱ्याचा पाऊस होण्याची शक्यता आहे त्यानुसार सतर्क राहण्याची सूचना हवामान विभागाने दिली आहे. हवामान विभागाच्या या अंदाजावर आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.